नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधव, तुमचं लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्या अकाउंटला पैसे कुठल्या अकाउंटला येणार आहेत, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुमचं आधार सीडिंग, बँकेला आधार सीडिंग केलेली बँक कुठली आहे तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याचपूर्वी तुम्ही जर या चॅनलवर आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला आधार सीडिंग कसं करायचं, तर तुम्हाला यू I डीच्या वेबसाईटवर यायचं आहे. तर यू I डीच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला एक होम, एक Unique Identification Authority of India he website दिसेल. या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं स्क्रोल डाऊन करून खाली इथं यायचं आहे. इथं आधार कार्ड अपडेट किंवा आधार डाउनलोड या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला या डॅशबोर्डवरती तुम्ही याल. यानंतर तुम्हाला या डॅशबोर्डवरती आल्यानंतर तुम्हाला तुम्हाला स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथं documents update, Aadhaar download, email I D verification, त्यानंतर तुमचं U I D generate, lock up आणि बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आलेला तुम्हाला पासवर्ड इथं तुम्हाला टाकायचा आहे. तुम्हाला इथं ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा मेन डॅशबोर्ड तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. तुम्हाला इथं डॉक्युमेंट्स अपडेट, डाउनलोड पर आधार कार्ड इथं करता येणार आहे. त्यानंतर तुम्हाला पी you see card इथं तुम्हाला ऑर्डर करता येणार आहे. त्यानंतर तुमचं इथं बँक स्टेटस, इथं आधार सीडिंग या पर्यायावरती इथं क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं Aadhaar card number, congratulation, your Aadhaar bank mapping has been done असं पर्याय येणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं आधार नंबर, ते शेवटचं चार आकडं आणि तुमचं bank Indian Post Payment Bank Limited, Aadhaar seeding status active आणि अपडेट इथं दाखवलेलं आहे बारा सहा दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, हे जर इथं तुमचं जर ॲक्टिवेट आला असेल, वर जर जी बँक आहे त्या बँकेला तुमचं लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथं पडलेला आहे. तुम्ही ह्या बँकेत जाऊन तुमचा हप्ता तुम्ही चेक करा. तर मित्रांनो, आधार सीडिंग कसं करायचं ते तुम्हाला मी आता दाखवलं. आणि इथं जर ॲक्टिव्हच्या जागेवर इनॲक्टिव्ह जर असेल तर तुम्ही तात्काळमध्ये जाऊन तुमच्या बँकेशी संपर्क साधून तुम्ही आ यू आय डी वेबसाईटला जाऊन तुम्ही तुमच्या बँकेला आधार सीडिंग करू शकता आणि तुम्हाला तो किंवा बँकेत जर गर्दी जास्त असेल तर तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेत जाऊन म्हणजेच पोस्टामध्ये जाऊन तुमचं अकाउंट तुम्ही काढून घ्या. म्हणजे तुम्हाला तुमचं अकाउंट तुम्हाला इथं लिंक केलेलं दाखवणार आहे. त्यानंतर तुमचं पोस्ट पेमेंट बँक केल्यानंतर चोवीस तासाच्या आत तुमचं आधार सीडिंग इथं ॲक्टिवेट होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट सांगा आणि आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.